नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या विठुरायाचे सुंदर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. भाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. शेले विनीता देव दमले, रंग भरता हात शिनले. शेले विनीता देव दमले, रंग भरिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. चिखल तुडविता देव दमले, मळके घडविता हात शिनले. चिखल तुडविता देव दमले, मळके घडविता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो, देव संतांच्या मेळ्यात नाचतो. पंढरीनाथ महाराज की जय. धन्यवाद.